नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण रक्षाबंधन स्पेशल महिनाभर टिकणारी ओल्या नारळाच्या वड्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी ओला नारळ घेतलेला आहे, एक मध्यम आकाराचा नारळ घेतलेला आणि तो फोडून त्या खोबऱ्याचं पाठीमागचं जे काळा भाग आहे तो काढून टाकलेला आणि छोटे छोटे असे काप करून घेतलेले आहे. ह्या कापाने मी 2 कप इतके काप घेतलेले आहे आणि वजनी म्हणाल तर हे 220 ग्रॅम आहे. त्यानंतर 1 कप इथे साखर घेतलेली, ही 220 ग्रॅम घेतलेली आहे आणि इथे अर्धा कप साय घेतलेली आहे. साय घेताना ही ताजीच घ्यायची, खूप दिवसाची जुनी घ्यायची नाही, नाहीतर ती आंबट लागते. त्यानंतर इथे वेलची पूड घेतलेली आहे. वेलची पूडच्या ऐवजी तुम्ही जायफळ पूडसुद्धा घेऊ शकता. आता इथे मी मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे सगळे काप घालून घ्यायचे आहे. आता तुम्ही खोबरं खोवून घेतलं तरीही चालेल. आता त्यानंतर यामध्ये घालायचे आहे आपल्याला साखर आणि यामध्ये घालायची आहे आपल्याला दुधाची साय आणि त्यानंतर आपल्याला एकदम बारीक असं हे फिरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण हे मिक्सरला बारीक असं फिरवून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला लगेचच पॅनमध्ये ओतून घ्यायचं आहे. तर इथे मी गॅसवर पॅन ठेवलेला आणि त्यामध्ये हे सगळं मिश्रण आपल्याला घालायचं आहे. आता हे सगळं मिश्रण आपण पॅनमध्ये घातलेलं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आणि सतत आपल्याला हे मिश्रण हलवत राहायचं आहे, कारण यामध्ये आपण साखर घातलेली, साखर काही सगळी बारीक झालेली नाही आणि ज्यावेळेस हे गरम होईल त्यावेळेस साखर विरघळून हे मिश्रण आपलं पातळ होईल. त्यासाठी आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. आणि ही आपल्याला वडी बनवताना ज्यावेळेस आपण मिश्रण गरम करतो किंवा शिजायला ठेवतो त्यावेळेस आपल्याला कढई किंवा पॅन असो जाडबुडाचं घ्यायचं आणि शक्यतो नॉनस्टिकचं घ्या, म्हणजे काय होईल खाली लागणार नाही आणि भरभरसुद्धा आपल्याला हलवता येईल. तर इथे साखर पूर्ण विरघळलेली आहे, वितळलेली आहे, तुम्ही बघू शकता मिश्रण असं हे पातळ झालेलं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे आणि आपल्याला सतत हलवत जोपर्यंत शिऱ्यासारखं घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला मीडियम गॅसवर सतत हलवत राहायचं आहे. सगळ्या बाजूनी ह्या कडेला लागलेलं जे मिश्रण आहे ते आतमध्ये आपल्याला घेत राहायचं आहे. बघा, अशा पद्धतीने सतत हलवत राहायचं आहे आणि मिश्रण तयार झालं की नाही कसं ओळखायचं हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे.
तर इथे सतत हलवत मीडियम गॅसवर मी 5 ते 7 मिनिटे हलवून घेतलेलं आणि मिश्रण बघा घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. अजून आपल्याला 5 ते 7 मिनिटे हे घट्ट करून घ्यायचं आहे, सतत हलवत राहायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम मिश्रण शिऱ्यासारखं तयार झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं, अगदी थोडंसं आपल्याला मिश्रण घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते थंड करून घ्यायचं आहे. तर बघा आपण साय टाकलेली त्यामुळे साईचं तूप सुटतं आणि खोबऱ्यामुळं तेल सुटतं. आपल्याला यामध्ये तूपसुद्धा घालायची गरज लागलेली नाही आणि लागतही नाही. आपल्याला हे सतत परतत राहायचं आहे. यामध्ये आपल्याला घालायची आहे वेलची पूड. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा आपण थोडंसं मिश्रण घेतलेलं आणि हे थंड झालेलं, त्यानंतर गोळी करून बघायची आणि छान अशी गोळी तयार झालेली आहे. समजायचं की वडीसाठी आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. आता इथे मी ट्रे घेतलेला आहे, तुम्ही ताटसुद्धा घेऊ शकता आणि आपल्याला तूप लावायची अजिबात गरज नाही. आता यामध्ये आपल्याला हे सगळं मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि पूर्ण आपल्याला प्लेन करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला वडी किती जाड हवी त्यानुसार तुम्ही मिश्रण हे थापून घ्यायचं आहे, कारण काहींना जाड आवडते, काहींना मीडियम आवडते. तर बघा अशा पद्धतीने मी हे मिश्रण सगळं यामध्ये सेट करायला ठेवलेलं आहे आणि थापून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला गार्निशिंगसाठी घालायचं आहे काही पिस्त्याचे काप, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालायचे आहे, तुम्ही बदामसुद्धा घालू शकता. आता हे पूर्ण आपल्याला प्लेन करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे मिश्रण अर्ध्या तासासाठी फॅनखाली थंड करून घ्या किंवा किचन ओट्यावर सुद्धा तुम्ही ठेवू शकता. आता हे पूर्ण आपण थंड करून घेऊ. हे मिश्रण आपलं पूर्ण थंड झालेलं आहे आणि सेटसुद्धा झालेलं आहे. आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या आकारामध्ये कट करता येईल त्या आकारामध्ये तुम्ही कट करायचं आहे आणि आवडीप्रमाणे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी हे कट करून घेणार आहे चौकोनी आकारामध्ये. तर वडी बघा आपली कट करून झालेली आहे. आता आपण वडी काढून घेऊ. अतिशय सुंदर अशी ही वडी तयार झालेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. एकदम पांढरी शुभ्र अशी झालेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता खाली काहीसुद्धा राहिलेलं नाही. अतिशय छान अशी ही वडी निघालेली आहे आणि करायची खूप सोपी पद्धत आहे. फक्त 3 साहित्यामध्ये होते आणि झटपट होते, करायला काही जास्त वेळ लागत नाही. फक्त ज्यावेळेस आपण मिश्रण पॅनमध्ये घालतो त्यावेळेस फक्त सतत हलवत राहायचं आहे, कुठेही खाली लागू द्यायचं नाही आणि गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही. अगदी नवशिक्यासुद्धा सहज बनवतील अशी ही खोबऱ्याची वडी आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही रक्षाबंधनसाठी ही खोबऱ्याची वडी जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.